रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जिल्ह्यात पाणी टंचाई, 46 गावांमध्ये टँकरने होतोय पाणी पुरवठा. जिल्ह्यामध्ये 168 खाजगी विहिरी पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षित. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईची दाहकता वाढली असून टँकरग्रस्त जिल्ह्याच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे. वर्तमान स्थितीमध्ये जिल्ह्यातील 46 गावांना 47 टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागत असल्याचं एकंदरीतच चित्र आहे. गेल्या 4 वर्षातील टँकरग्रस्त गावांची ही वर्तमान स्थितीत सर्वाधिक संख्या आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये यामध्ये आणखी वाढ होण्याची भीती आहे. मधल्या काळात दुपारी दुपटीने टँकरची संख्या वाढली होती. ही परिस्थिती पाहता मे अखेर जिल्ह्यात 82च्या आसपास गावांना टँकरने पाणीपुरवठा करावा लागण्याची भीती व्यक्त होते. जिल्ह्यातील 136 गावांमध्ये पाणी टंचाईची तीव्रता वाढली असल्यामुळे 168 खाजगी विहिरी पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षित कराव्या लागत आहेत. त्यात आणखी वाढ होऊ शकते. टंचाईचा विचार करता बुलढाणा आणि देऊळगाव राजा तालुक्यात याची व्याप्ती अधिक असून बुलढाणामध्ये 12 गावांना तर देऊळगाव राज्यामध्ये 11 गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा करावा लागत आहे. चिखली तालुक्यामध्ये 10 गावे, मेहकरमध्ये 9, मोताळ्यात 5 गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा करावा लागतोय. तब्बल 1,44,640 लोकांची तहान आता टँकरच्या पाण्यावर अवलंबून आहे. प्रकल्पांमधील जलसाठाही झपाट्याने घटत असल्याचं चित्र आहे. टंचाईच्या दृष्टीने 8 तालुक्यातील ग्रामीण भागातील पाणी टंचाईची समस्या गंभीर बनते. 136 गावांसाठी 268 विहिरी अधिग्रहित कराव्या लागल्या आहेत. एकट्या देऊळगाव राज्यात 28 गावांसाठी तब्बल 52 विहीर आधार बनल्या आहेत, तर मोहेकर तालुक्यामध्ये 46 गावांसाठी 47 विहिरी अधिग्रहित करण्यात आल्यात. या व्यतिरिक्त शेगाव, मोताळा, चिखली, बुलढाणा, लोणार या तालुक्यातही पाणी पातळी खाली गेल्यामुळे येथे मे महिन्याच्या मध्यावर टंचाईची तीव्रता अधिक राहील अशी शक्यता निर्माण झाली आहे. आवाज टीव्ही न्यूजसाठी मोहम्मद फारूक, खामगाव.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.